नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. दुधना नदीपात्रात अवैध वाळू उत्खननावर महसूल विभागाची कारवाई. शासकीय कामात अडथळा आणून ट्रॅक्टर पळवणाऱ्या सराईत गुन्हेगारावर गुन्हा दाखल. अंबड तालुक्यातील दुधना नदी पात्रामध्ये सुरू असलेल्या अवैध गौण खनिज वाळू उत्खननावर महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. अंबड तहसीलदार कार्यालयास प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे महसूल पथकाने अचानक धाड टाकत अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई सुरू केली. महसूल पथक घटनास्थळी पोहोचले असता रोहित संजय जगताप व त्याचे काही साथीदार अवैधपणे वाळू उत्खनन करून वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. पथकाने त्यांना थांबवून अधिकृत परवान्याबाबत विचारणा केली असता कोणताही वैध परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. कायदेशीर कार्यवाहीसाठी वाळूने भरलेले ट्रॅक्टर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता आरोपी रोहित जगताप याने महसूल अधिकाऱ्यांशी हुज्जत घालून शिवीगाळ केली. तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण करत जबरदस्तीने ट्रॅक्टर घटनास्थळावरून पळून नेले. या प्रकरणी संबंधित आरोपीविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित इसम रोहित संजय जगताप हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर अवैध वाळू उत्खनन प्रकरणी अंबड तहसील कार्यालयामार्फत गुन्हे दाखल आहेत. दंडात्मक कारवाई सुरू असतानाही त्याने पुन्हा कायद्याचे उल्लंघन केल्याने प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली आहे. याबाबत तहसीलदार विजय चव्हाण यांनी स्पष्ट इशारा देताना सांगितले की अवैध वाळू माफिया तसेच शासकीय कामात अडथळा आणणाऱ्यांची कोणत्याही परिस्थितीत गय केली जाणार नाही. भविष्यात अशा गुन्हेगारांवर एमपीडीए किंवा तडीपारीसारखी कठोर कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. अंबड तालुक्यात अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाहीत. सदरची कारवाई माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्रीमती असीमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी श्री रमेश मिसाळ व उपविभागीय दंडाधिकारी श्री उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार श्री विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत तलाठी श्री स्वप्नील खरात यांच्यासह श्री श्याम विभुते, श्री रमेश वालेकर, श्री विकास डोळसे व श्री गोपाळ गाडेकर यांचा समावेश होता. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.